तुम्हाला माहिती आहे का हो, क्राईम पेट्रोलमध्ये दाखवलं जातं की पहिल्यांदा दस्तक येते आणि नंतर काहीतरी क्राईम घडतो. अगदी माझ्या बाबतीतसुद्धा असंच घडत होतं बरं काही रेसिपी करताना. तर थोड्या थोड्या पॉईंटवरनं <laughs> मला वाटत होतं की एक रेसिपी करायला नको, काहीतरी होईल बिघडेल असं वाटत होतं. आणि अगदी तसंच झालं. पहिल्यापासून पहिल्या पॉईंटपासून काहीतरी मिस्टेक होत होती, कुठं भांडं पड, कुठं काय हो, असं सगळी बोंबाबोंब चालली होती. एक यूट्यूबवर रील बघितली आणि ती रील बघून आमच्या घरामध्ये कसं माझ्या बहिणीची मळणी झाली आहे सोयाबीनची, आणि तिला म्हटलं दे बाय मला इथे ते ते असलं प सोया पनीर करायचं आहे मला दे. आणि ती काय रेसिपी करायचं आहे म्हटलं कुणाकडनं तर लावून देतेच. तर ही काय एक थोडंसं भिजत घातलं होतं सोयाबीन, स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं, चार पाच वेळा खडं वगैरे जातात म्हणून, आणि एक पाच सहा तासासाठी भिजत घालायचं. हे रेसिपी फेल गेली आहे, थोडंसं माझ्याकडून मिस्टेक झाली असेल. तर हे रेसिपी कर करण्यापासून ते एंडिंगपर्यंत सगळं का नाही असं माझ्याकडनं वेगळेच प्रकार घडले आहेत. करतानाच मला भीती वाटत होती काय करू का नको, चुकते का काय, म्हणजे जास्त निगेटिव्हिटी होती. आणि तसंच अगदी झालं. जसं आपण विचार करेल ना तशाच गोष्टी घडत असतात. ह्या रेसिपीने मला सांगून दिलं, तुम्ही एखादी गोष्ट कितीही कठीण असू दे, पॉझिटिव्ह विचार केला ना ती पॉझिटिव्ह होणारच. पण ह्या माझ्या रेसिपीच्या बाबतीत कसं झालं, स्टार्ट टू एंडपर्यंत मी निगेटिव्ह विचार केला आणि सगळं चुकीचंच घडलं. तर काय केलं, सगळं मिक्सरमध्ये असं फिरवून घेतलं थोडंसं पाणी घालून, आणि हा कॉटनचा कापड आहे ना छान असं दाबत होते, चांगलं असं दूध वगैरे बाहेर येत होते ह्या ह्याचं सोयाबीनचं पनीर करण्यासाठी ह्याचं. पण काय झालं, जोरात असं दम द्यायला गेलो आणि तो फाटला कापड आणि सगळ्या किचनवर तुम्ही पहिल्यांदा बघितलाच असेल तर सगळी बोंबाबोंब झाली, इतका किचन घाण झालता ना. आणि एक सगळं स्वयंपाक वगैरे झाल्यावर किचन कट्टा स्वच्छ केल्यानंतर सगळं कामं उरकल्यानंतर आपण केवढं जेवढं निवांत असतो आणि त्यावेळेला किचन कट्ट्यावर घाण अशी झाली असेल तर आपल्या काय वाटलं असेल आपल्या आपल्याला म्हणजे काय माहीतच आहे तुम्हाला कसं होतंय ते. तर हे दूध झालं आहे सोयाबीनचं, कसं काय का असं मी केलं तरी पण स्वच्छ केलं आणि स्वच्छ करून हे दूध आता गरम करण्यासाठी ठेवलं आणि उकळून घ्यायचं होतं. आणि तुम्हाला सांगतो यामध्ये व्हिनेगर घातलं तर कमी व्हिनेगरची बाटली वतायची राहिली होती तरीसुद्धा हे दूध फुटायचं काय नाव घेत होत नव्हतं, खाली करपायला लागलं. तरीसुद्धा ह्यामध्ये मी अजिबात जिद्द सोडली नाही. कोथिंबीर घातली, जिरे घातले, चिली फ्लेक्स घातले, बरेच मसाले घातले, जसे मोबाईलमध्ये जे यूट्यूबला बघितलं ना तसंच हे करायला गेले. झालं तर काहीच नाही, गॅस जळला, शेगडी जळली, खूप घाण ताप मात्र भरपूर झाला मला. हे ही घातलं आहे पहिल्यांदा थोडंसं विनेगर, अशा मिळून मी अशा दीड वाट्या घातल्या तरीसुद्धा दूध फुटायचं काय नाव नाहीच. हे जर म्हणजे हे कसं असतं, हे फुटून वगैरे हे जर पनीर असतं ना अगदी तसंच पद्धतीने केलं करायचं असतं, तर काही जमलं नाही, दूध काय फुटायचं नाव घेत नव्ह नव्हतं. नंतर आणि ह्यावेळची शाय काढली आणि शाय काढून तरी बघितलं आणि काय फुटतंय का, तर तरीसुद्धा नाही फुटलं. मग आपलं काय केलं, थोडंसं प्रयत्न केला, गॅसवर ठेवलं, शेगडीवर राहून दे म्हटलं ताव कमी असेल, शेगडीवर ठेवायला गेलं तसंच झालं, अजिबात काय जमलं नाही. वैतागाने शेवटी गॅस बंद केला, निवांत ते पातेलं टाकून दिलं सासू नाहीत तवर. आणि असंच चॅनल पाहत राहा. धन्यवाद.